कारगिलमध्ये भारतानं सत्य, संयम आणि सामर्थ्याचं अद्भुत दर्शन घडवलं. 25व्या कारगिल विजय दिवसानिमित्त कारगिल युद्ध स्मारकावर पंतप्रधानांची वीर जवानांना आदरांजली. देशाची संरक्षण दलं दहशतवाद्यांचे मनसुबे कधीही यशस्वी होऊ देणार नाहीत, आमचे शूर जवान चोख प्रत्युत्तर देतील असं सांगत पंतप्रधानांचा पाकिस्तानवर जोरदार घणाघात. अग्निवीर योजनेच्या माध्यमातून लष्कराला युवा करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, मात्र विरोधकांकडून युवकांची दिशाभूल, पंतप्रधानांचा आरोप. कारगिलमध्ये शिंकुनला बोगदा प्रकल्पाचा पहिला स्फोट घडवून पंतप्रधानांनी केला कामाचा प्रारंभ. जगातल्या सर्वात उंचीवरच्या बोगद्यामुळे सैन्यदल आणि मालवाहतूक होणार शक्य. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील आपत्ती व्यवस्थापन विषयक उच्चस्तरीय बैठकीत अनेक प्रकल्पांना मान्यता. मुंबई पुण्यासह 6 नागरी पूर व्यवस्थापन प्रकल्पासाठी 2514 कोटी रुपये मंजूर. केंद्र सरकारनं गेल्या 10 वर्षात सातत्यानं कृषी मालाला हमीभाव वाढवून दिला. खतांवरच्या अनुदानातही मोठी वाढ, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची माहिती. गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील 1 कोटी 70 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना मिळणार आनंदाचा शिधा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. महिला T20 आशिया चषक स्पर्धेत भारताचा बांगलादेशवर 10 गडी राखत अंतिम फेरीत प्रवेश, तर दुसरा उपांत्य फेरीतला सामना पाकिस्तान आणि श्रीलंकेच्या संघांमध्ये रंगणार. सेन नदीच्या किनाऱ्यावर आज रात्री होणार पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन. सलामीच्या सामन्यात भारतीय महिला आणि पुरुष तिरंदाजी संघ उपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि कोल्हापुरात पूरसदृश स्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांचं स्थलांतर, तर सांगलीत मदत आणि बचाव कार्यासाठी 100 जवान तैनात.